सव्वीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री जामखेड तालुक्यातील साकत फटा येथील प्रतीक्षा शंकर रोकडे या महिलेच्या घरी दरोडा टाकणाऱ्या आरोपींच्या टोळीला अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. अटक करण्यात आलेले हे सर्व आरोपी धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील लक्ष्मीपेढी गावातील आहेत. या आरोपींमध्ये एका महिला आरोपीचा समावेश आहे. चोरी करताना हे आरोपी समोरील नागरिकाने घराचं दार उघडावं याकरता महिलेचा वापर करत होते. प्रतीक्षा शंकर रोकडे या फिर्यादीच्या घरी दरोडा टाकताना सुद्धा या आरोपींनी प्रथम आपल्या सोबत असलेल्या महिलेला दरवाजा उघडण्यास पुढे केलं. सदर महिलेनं दार वाजवून दीदी दरवाजा खोलो असं म्हटल्यानंतर आपल्या ओळखीचं कोणी असेल या भावनेनं रोकडे यांनी घराचा दरवाजा उघडला होता. घराचं दार उघडताच या सर्व आरोपींनी घरात प्रवेश करून शस्त्राचा धाक दाखवत रोकडे यांच्या घरातील रोख रकमेसह सोन्याचे दागिने लुटून नेले होते. सदर गुन्ह्याचा कसून तपास केल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपींना अटक केली असून आरोपीच्या ताब्यातून दरोड्यातील मुद्देमालासह गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या दोन चारचाकी वाहन हस्तगत केल्यात. या कारवाई संदर्भात बोलताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली.
सव्वीस तारखेला जामखेड येथे फिर्यादी प्रतीक्षा रोकडे या आपल्या कुटुंबियांसह घरी झोपलेल्या असताना रात्री दोन वाजेच्या दरम्यान एका महिलेने आवाज देऊन त्यांना उठवले होते आणि दार उघडण्यास लावले होते. दार उघडल्यानंतर लागलीच त्यांच्या मागे सात ते आठ जणांच्या टोळीने येऊन घरात प्रवेश केला होता व त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडनं साधारण आठ तोळे सोन्याचे दागिने व पन्नास हजार रुपये रोख रक्कम पळवून नेलेली होती आणि दरोडा घातलेला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला सदरबाबत तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय सालगुडे आणि पी एस आय धाकराव असे दोन पथकं यांचे दोन पथकं तयार करण्यात आलेले होते. पथकाने घटनास्थळाचं बारकाईने निरीक्षण करून या गुन्ह्यामधील आरोपी निष्पन्न केले होते. आरोपी हे धाराशिव जिल्ह्यातील तेरखेडा येथील निष्पन्न झालेले आहेत. या आरोपितांमध्ये अनिल पवार यांच्यासह एकूण साधारण आठ आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. त्यांनी गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ, इर्टिगा तसेच पाच तोळे सोनं हे त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेलं आहे.